एमआयटी वर्ल्ड पीस युनिव्हर्सिटी तर्फे दहाव्या जागतिक विज्ञान, धर्म, अध्यात्म आणि तत्त्वज्ञान संसदेचं विश्वराजबाग, पुणे येथे आयोजन. राष्ट्रपिता महात्मा गांधींच्या एकशे पंचावन्नाव्या जयंतीनिमित्त तीन ते पाच ऑक्टोबर रोजी जागतिक परिषद होणार आहे. एकविसाव्या शतकात भारत हा ज्ञानाचं दालन, विश्वगुरू म्हणून उदयास येऊन संपूर्ण जगाला सुख, समाधान आणि शांतीचा मार्ग दाखवेल. हे स्वामी विवेकानंदांचं भाकीत सत्यात उतरवण्यासाठी एमआयटी वर्ल्ड पीस युनिव्हर्सिटीतर्फे तीन ते पाच ऑक्टोबर या दरम्यान विश्वराजबाग, लोणी काळभोर येथे जगातील सर्वात मोठ्या शांती घुमटात दहाव्या जागतिक विज्ञान, धर्म, अध्यात्म आणि तत्त्वज्ञान संसदेचं आयोजन करण्यात आलं आहे. या संमेलनाचा उद्घाटन समारोह गुरुवारी तीन ऑक्टोबर रोजी सकाळी साडेनऊ वाजता होणार असून या प्रसंगी पद्मविभूषण डॉक्टर करण सिंग, वरिष्ठ शास्त्रज्ञ पद्मविभूषण डॉक्टर रघुनाथ माशेलकर व जगप्रसिद्ध संगणक तज्ज्ञ पद्मभूषण डॉक्टर विजय भटकर हे उपस्थित असणार आहे.
आता एवढ्यामध्ये आमचे एम आय टी वर्ल्ड पीस युनिव्हर्सिटीचे कुलगुरू, उपकुलगुरू आणि इतर माझे सहकारी यांनी आजच्या परिषदेच्या पाठीमागचा उद्देश, भूमिका आणि आपण एकत्र बसून काही चिंतन करावं, समजून घ्यावा उद्देश, या प्रयत्न जो चालू आहे, मला क्षणभर अशी आठवण झाली, the first World Parliament of Science, Religion and Philosophy was held in this very hall in the year nineteen ninety-six. एकोणीसशे शहाण्णव साल, तेव्हा संत श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या सातशेवा संजीवन समाधी सोहळा. I am reminded of that event. Philosopher Sant Dnyaneshwar हे पुढचं ॲडिशन. त्याच्या आधी संतांना फिलॉसॉफर असं कोणी संबोधलं जात नव्हतं. डॉक्टर विजय भटकर यांची भेट, डॉक्टर मशेलकरांचं जीवनामध्ये येणं, डॉक्टर सुरेंद्र बारलिंगे यांची भेट होणं, अनेक गोष्टी, Clive Noble, the grand nephew of Alfred Nobel यांचं येणं आणि याच्यावरचं चिंतन आणि.
आणि पहिल्यांदाच वैज्ञानिक आणि संत आणि तत्त्वज्ञ एका मंचावर येण्याचा योग आला आणि तेव्हापासून ही दहावी परिषद आहे. खरं म्हणजे या परिषदेतून आम्ही शिकण्याचा प्रयत्न केला. आम्ही जगाला उपदेश करण्याकरता ही परिषद भरवत नाही, पण आत्मपरीक्षण करून, चिंतन करून, जगाचा थोडासा अभ्यास करून की जगाची दिशा कोणती, मानवी कल्याणाचा विषय कोणता, मानवी शांती, विश्वशांती, विश्वकल्याण असे मोठे शब्द आहेत. आणि सुदैवाने या सभागृहामध्ये.